हा पाहू शकता आगाव भाड्या, लय खूप आगाव आहे हा. कुठे कुठं जातो, कुठं कुठं नाही हे समजत नाही. जसं बोलेल तसं बोलतो वापस. खूप खूप आगाव आगाव आहेस तू, आगाव लय. काय आगाव आगाव देऊ का कानाखाली एक? जास्त बोलतोस काय? जास्त जास्त बोलतोस? तुला थांबत चिक चापट देईन बघ. चापट देऊ काय एक? ये इकडं, घाल दे तुझं एक चापट देतो छान न दिशे. हां, ये इकडं, ये तू इकडं, खाली ये, खाली येतो. तुला चापट कसं देतो बघ एक. मस्ती आल्या काय? हा, मस्ती आल्या? आगाव गाढव कुठला नालायक. जेवण केलास काय? ए पिल्लू, जेवण केलास? जेवण केलास का जेवण?
जेवण केलंस?
ए गाढव.
नांडी.